जळगावात काल म्हणजेच एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीस पासून टी डी एसचा घोळ चांगलाच चर्चेत आहे. शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाने कोट्यावधींचा tds चुकवत शासनाची फसवणूक केल्याचा आरोप होत आहे. अशात tds म्हणजे नेमकं काय, तो कसा कापला जातो आणि कोणाचा कापला जातो, असे प्रश्न अनेकांच्या मनात निर्माण होत आहे. तुम्हालाही असा प्रश्न निर्माण झाला असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. नमस्कार, मी विकास चव्हाण, Tarun Bharat Live मध्ये आपलं स्वागत आहे. टॅक्स ॲट सोर्स म्हणजेच उत्पन्नाच्या स्रोतावर कर वजावट यालाच tds म्हटले जाते. नावाप्रमाणेच हा कर एखाद्या व्यक्तीच्या उत्पन्नातून कापला जातो. tds हा कर प्रणालीचा एक भाग आहे. यात एखाद्या व्यक्तीचा पगार किंवा कोणत्याही गुंतवणुकीवरील व्याज, कोणत्याही प्रकारचे व्यावसायिक किंवा कमिशन सारख्या विविध प्रकारच्या उत्पन्नावर tds कापला जातो आणि ही रक्कम सरकारी तिजोरीत जमा होते. सोप्या भाषेत सांगायचे झाल्यास कर चोरी होऊ नये यासाठी टी डी एसचा वापर केला जातो. या कर प्रणालीत तुम्हाला पैसे देणारी संस्थाच कर म्हणजेच tds कापून सरकारकडे पाठवते. कापलेला हा tds लगेच सरकारच्या खात्यात जमा होतो आणि टी डी एसमध्ये एखाद्या व्यक्तीने वर्षभरात मिळवलेल्या उत्पन्नातून कर वजा करून उर्वरित रक्कम संबंधित व्यक्तीला परत दिली जाते. पण प्रत्येक उत्पन्नावर tds कापला जातो का? तर नाही. ठराविक प्रकारच्या उत्पन्नावरच tds कापला जातो, जसे की पगार, भाडे, लॉटरी, गुंतवणूक अशा काही उत्पन्नावर tds आकारला जातो. फॉर्म सिक्स्टीन किंवा सिक्स्टीन ए सर्टिफिकेट म्हणजे काय? आपल्यापैकी जवळपास प्रत्येकाने फॉर्म सिक्स्टीन किंवा सिक्स्टीन ए सर्टिफिकेट बाबत कुठे ना कुठे ऐकले असेलच. tds कापणारी संस्था tds कापलेल्या व्यक्तीला फॉर्म सिक्स्टीन किंवा सिक्स्टीन ए सर्टिफिकेट देते, ज्यामध्ये कापलेल्या टी डी एसची सविस्तर माहिती दिलेली असते. काही नोकरदार वर्गाचे आर्थिक उत्पन्न अतिशय कमी असते. अशा लोकांना टॅक्स लागू होत नाही, पण कंपनीद्वारे त्यांचा tds कापला जातो. अशा वेळेस फॉर्म सिक्स्टीन किंवा सिक्स्टीन ए सर्टिफिकेट उपयोगात येते. या फॉर्मचा tds refund claim करण्यासाठी उपयोग होतो. आर टी आरच्या फाईलद्वारे तुम्ही tds रिफंडसाठी अप्लाय करू शकता. यासाठी फॉर्म सिक्स्टीन किंवा सिक्स्टीन ए सर्टिफिकेट महत्त्वाचे ठरते. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.